नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे TalkToHer Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा टॉपिक फार इंटरेस्टिंग आहे. तुम्ही तिच्यासाठी सर्व काही केलं, विश्वास ठेवला, प्रेम दिलं आणि वाटही पाहिली, पण तिने काय केलं? तिने तुमच्याकडे दुर्लक्ष केलं, दूर निघून गेली. आणि आता ती कशी वागतीये, जसे की तुम्ही तिच्या आयुष्यात कधीच नव्हता. ही वेदना तुम्हाला आतून खात आहे ना? जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला सोडून जाते आणि तिला थोडाही फरक पडत नाही, तेव्हा होणारा हा सर्वात मोठा वेदनादायक अनुभव असतो. तुम्हाला वाटत असेल तिला एकही मेसेज न करता, कॉल न करता तुमच्या आयुष्यात पुन्हा कसे परत आणायचे, तिला तिच्या चुकीचा पश्चाताप कसा घडवायचा? जर तुम्हाला खऱ्या अर्थाने तिला तुमच्याशिवाय जगल्याचा पश्चाताप घडवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरेल. आज मी तुम्हाला अशा 7 सायकोलॉजिकल ट्रिक सांगणार आहे ज्या वापरून तुम्ही तिला इतकं बेचैन कराल की ती प्रत्येक क्षणी तुमच्याबद्दल विचार करेल आणि स्वतःहून तुमच्या आयुष्यात परत येण्यासाठी धडपडेल. तुम्हाला वाटत असेल हे कसे शक्य आहे, शांत राहून काही न बोलता तिच्या मनावर कसा परिणाम करायचा? मित्रांनो, या सामान्य टिप्स नाहीत, ही अशी मानसिक शस्त्रे आहेत जी मुलींच्या मनातील अपराधी भावना, उत्सुकता, गमावण्याची भीती आणि अहंकार यांसारख्या भावनांवर थेट हल्ला करतात. पहिल्या युक्तीने तिची झोप उडेल, दुसऱ्या युक्तीने तिला स्वतःला कमीपणा वाटेल आणि तिसऱ्या युक्तीने तिला जाणवेल की आता तुमच्या आयुष्यात तिची काहीच गरज नाही. जर तुम्ही खरोखर तुमची हरवलेली किंमत, आत्मसन्मान आणि मनशांती परत मिळवू इच्छिता तर व्हिडिओमधील प्रत्येक युक्ती शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐका, कारण ही माहिती तुमच्या आयुष्यात असा बदल घडवून आणेल की ती मुलगी तुम्हाला गमावल्याचा पश्चाताप करत राहील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर 1, अचानक गायब होणे. एखादी मुलगी तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तिच्या आयुष्यातून अचानक गायब व्हा. जेव्हा तुम्ही नेहमी उपलब्ध असता आणि अचानक बोलणे दिसणे बंद करता तेव्हा तिला धक्का बसतो. तिला वाटत होते की तुम्ही नेहमी तिच्यासाठी उपलब्ध असाल, पण तुमच्या शांततेमुळे ती गोंधळते. तुम्हाला फक्त शांत राहायचं आहे, ना मेसेज, ना कॉल, ना सोशल मीडियावर कोणतीही पोस्ट. यामुळे तिला वाटेल की तुम्ही आता तिच्याशिवाय आनंदी आहात किंवा आयुष्यात खूप पुढे निघून गेला आहात. तुमच्या अचानक गायब होण्याने ती अस्वस्थ होईल, तुमची आठवण काढू लागेल आणि स्वतःलाच प्रश्न विचारेल. यासाठी 3 महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. सातत्य, एकदा गायब झाल्यावर पुन्हा दिसू नका. मौन, कोणतीही अप्रत्यक्ष पोस्ट किंवा गाणे टाकू नका. स्वतःची प्रगती, या काळात स्वतःला अधिक चांगले बनवा, जेणेकरून जेव्हा ती तुम्हाला बघेल तेव्हा तिला पश्चाताप होईल. तुमची शांतताच तिला तुमच्या नसण्याची जाणीव करून देईल आणि तिला तुमच्याकडे परत खेचून आणेल. नंबर 2, स्वतःला इतके चांगले बनवा की तिला लहान वाटावे. The silent competition trick. ही युक्ती म्हणजे एकही शब्द न बोलता त्या मुलीला आतून जाळून टाकणे. जी मुलगी तुम्हाला सोडून जाते तिला वाटते की तुम्ही तिच्याशिवाय काहीही करू शकणार नाहीत, पण तुम्हाला भांडण करण्याऐवजी स्वतःला इतके चांगले बनवायचे आहे की तिला स्वतःलाच प्रश्न पडेल, मी याला का सोडले. जेव्हा तुम्ही तुमच्या दिसण्यात, करिअरमध्ये किंवा पैशांमध्ये प्रगती करता तेव्हा तिला सर्वात जास्त त्रास होतो, कारण तुम्ही तिच्या मदतीशिवाय पुढे गेला आहात आणि ही गोष्ट तिच्या अहंकाराला थेट टोचते. तुमचे बदल थेट दाखवण्याऐवजी ते जाणवू द्या. आत्मविश्वासपूर्ण देहबोली आणि एक चांगली डीपी वापरून तुम्ही पुढे गेल्याचे तिला कळू द्या. जेव्हा तिला तुमच्या ओळखीच्या लोकांकडून कळेल की तुम्ही आधीपेक्षा खूप चांगले झालात, तेव्हा तिला जलन आणि तुम्हाला गमावण्याची भीती वाटेल. याच भीतीमुळे ती तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल. लक्षात ठेवा, हा दिखावा नाही तर खरा बदल आहे. दररोज लवकर उठून नवीन कौशल्य शिकून आणि स्वतःला शारीरिक व मानसिकदृष्ट्या मजबूत बनवून तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणू शकता. हा तुमचा मौन बदल हेच तिला दिलेले सर्वात मोठे उत्तर ठरेल. नंबर 3, न बोलता तिला असे जाणू द्या की तिची आता गरज नाही. The power of silent indifference. या युक्तीचा उद्देश तिच्या अहंकार आणि हृदयावर थेट हल्ला करणे आहे. तुम्हाला असे वागायचे आहे की जणू ती आता तुमच्या आयुष्याचा भागच राहिली नाहीये. कोणताही राग किंवा तक्रार न करता फक्त पूर्ण बेफिकीरपणा दाखवा. जेव्हा तुम्ही शांत आणि सहजपणे पुढे जाता तेव्हा ती गोंधळून जाते, कारण तिला वाटते की तुम्ही तुटाल आणि परत याल. पण तुम्ही शांत राहिल्यावर तिला जाणवते की तिचे तुमच्यासाठी महत्त्व आता संपले आहे. हे असे करा, शांत आणि तटस्थ राहा. जर तिने काही विचारले तर साधे उत्तर द्या. तिच्या बोलण्यात अडकण्याऐवजी तुमच्या कामावर लक्ष द्या. जुने दिवस आठवू देऊ नका. मी तुझ्यासाठी हे केले होते असे बोलणे टाळा. तुम्ही शांत राहिल्यावर ती स्वतःच त्या गोष्टींचा विचार करून तुटेल. तुमच्या आत्मसन्मानावर आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. जेव्हा ती पाहते की तुम्ही तिच्याशिवाय आनंदी आणि मजबूत आहात तेव्हा तिला मत्सर आणि पश्चाताप वाटतो. तुमचे मौन तिला अनेक प्रश्न विचारायला लावते, ज्यामुळे तिची शांतता हिरावून घेतली जाते. नंबर 4, तिला बाहेर काढल्यासारखे वाटू द्या. Make them feel left out. तुम्ही शांत, बदललेले आणि बेफिकीर आहात. आता वेळ आहे तिला अपूर्णतेची जाणीव करून देण्याची. ही युक्ती म्हणजे तिला असे दुर्लक्षित करणे की तिला वाटावे ती तुमच्या आयुष्याचा भाग नाही. यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात तिच्या डोळ्यांसमोर जगायची आहे, पण त्यात तिचे नावही नसावे. तुम्ही नवीन लोकांना भेटता, मजा करता, आनंदी राहता, हे सर्व तिच्याशिवाय होत आहे. या जाणीवेने ती आतून जळू लागते की तुमचे आयुष्य तिच्याशिवाय पुढे जात आहे. हे असे करा, आनंदी राहा. दिखावा न करता तुम्ही आनंदी आणि संतुलित आहात हे सहजपणे दाखवा. जुने दुवे तोडा. तिचे आवडते गाणे किंवा जुन्या आठवणींशी संबंधित गोष्टी वापरणे पूर्णपणे बंद करा. नवीन लोकांशी मैत्री करा. जेव्हा ती तुमच्यासोबत नवीन लोक पाहिल तेव्हा तिला वाटेल की ती आता तुमच्या आयुष्याचा भाग नाही. यामुळे तिच्या मनात जलन आणि अपूर्णता निर्माण होईल आणि इथूनच तिचा खरा पश्चाताप सुरू होईल. नंबर 5, आठवणी अशा जागृत करा की तिला प्रत्येक गोष्टीत फक्त तुम्हीच जाणवा. Memory trigger trick. तुम्ही शांत, बदललेले आणि दूर आहात. आता वेळ आहे तिच्या मनात तुमच्या आठवणींची चुंबन निर्माण करण्याची. ही युक्ती म्हणजे तुम्ही काही न बोलता तिच्या मनात तुमच्या आठवणी जागृत करा, जेणेकरून तिला तुमच्या नसण्याची वेदना जाणवेल. हे असे करा, जुनी गाणी, तिच्यासोबत ऐकलेली खास गाणी तुमच्या स्टोरीमध्ये लावा. हे ऐकून तिला तुमच्यासोबतचे जुने क्षण आठवतील. जुनी ठिकाणे, तुम्ही सोबत गेलेल्या ठिकाणांचा फोटो टाकून किंवा वेळ तिथेच थांबली आहे, फक्त लोक बदलले आहेत अशी ओळ लिहून तिला आठवण करून द्या. नाव न घेता बोलणे. थेट तिचे नाव न घेता तुमच्या भावना अशा प्रकारे व्यक्त करा की तिला वाटेल की तुम्ही तिच्याबद्दल बोलत आहात. तुमच्या जुन्या सवयी दाखवा. तुमच्या जुन्या सवयी, जसे की एखादी खास गोष्ट खाणे, हे तुम्ही तिच्याशिवाय करत आहात हे तिला कळू द्या. यामुळे ती प्रत्येक गोष्टीत तुम्हाला शोधेल आणि तुमच्या आठवणींमध्ये अडकून राहील, ज्यामुळे तिला तुमच्या नसण्याची खरी जाणीव होईल. नंबर 6, शांततेने तिला संपवा. Kill them with silence. तुम्ही शांत राहिल्याने तिच्या विचारांना चिरून टाकू शकता. जेव्हा ती तुम्हाला सोडून जाते तेव्हा तुम्ही काहीतरी बोलाल किंवा राग कराल अशी तिला अपेक्षा असते, पण तुम्ही काहीच न बोलता शांत राहिल्यावर ती स्वतःच गोंधळून जाते आणि अस्वस्थ होते. हे असे करा. प्रतिक्रिया देऊ नका. तिने काहीही करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही शांत राहा. कोणताही मेसेज, कमेंट किंवा उत्तर देऊ नका. कोणाकडेही तक्रार करू नका. तुमच्या मित्रांकडे, नातेवाईकांकडे किंवा सोशल मीडियावर तिच्याबद्दल काहीही बोलू नका. तिचे नाव घेऊ नका. तिच्या नावाचा साधा उल्लेखही करू नका. यामुळे तिला वाटेल की तुम्ही तिला पूर्णपणे विसरून गेला आहात. तुमची ही शांतता तिच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करेल. हा काहीच का बोलला नाही? याला आता काही फरक पडत नाही का? हे प्रश्न तिला आतून पोखरतील आणि तिच्यामध्ये पश्चातापाची आग पेटवतील. तर मित्रांनो, जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर एक गोष्ट तुम्हाला नक्कीच समजली असेल. प्रेमात सर्वात मोठी ताकद बोलण्यात नाही तर शांत राहून स्वतःला अधिक चांगले बनवण्यात असते. ज्याने तुमच्याकडे दुर्लक्ष केले, जी तुमची कदर करू शकली नाही, तिला सर्वात मोठे उत्तर तेव्हा मिळते जेव्हा तुम्ही तिच्याशिवाय आनंदाने जगायला शिकता. आज या 6 मानसिक युक्त्या तुम्ही ऐकल्या त्या फक्त सूड घेण्यासाठी नाहीत, तर तुम्हाला तुमचा गमावलेला आत्मसन्मान आणि मनशांती परत मिळवून देण्यासाठी आहेत. आत्तापर्यंत तुम्ही शांत राहून तिला अस्वस्थ केले आहे, स्वतःला इतके सुधारले आहे की तिला पश्चाताप होत आहे आणि आता वेळ आली आहे तिला हे दाखवून देण्याची की तुम्ही तिच्याशिवाय आनंदी आहात. हे लक्षात ठेवा, तुम्ही आता कमजोर नाही आहात, तुम्ही फक्त सावरत आहात, पुढे जात आहात आणि जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हाल तेव्हा तुमची ही चमक तिला दिलेले सर्वात मोठे उत्तर असेल. ती स्वतःलाच दोष देईल की तिने तुम्हाला का गमावले. तुमची शांतता तिची झोप उडवू शकते आणि तुमचा आत्मसन्मान हे सर्वात मोठं उत्तर आहे. तिने तुम्हाला दुखावून ती गेली आहे, आता वेळ आहे तिला तुमच्या यशाने जाळून टाकण्याची. जर तुम्ही खऱ्या अर्थाने आता तिच्या आठवणीतून बाहेर पडला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आता माझे आयुष्य माझे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.